पेट्रोल टाकून घराला लावली आग, पोलिसांनी दोन्ही आरोपींना केली अटक. मित्रावर गुन्हा का दाखल केला या रागातून पेट्रोल टाकून घराला लावली आग. आग लावून आरोपी झाले होते पसार. उल्हासनगर मध्यवर्ती पोलिसांनी दोन्ही आरोपींना केली अटक. कालीसिंग लभाणा आणि सूरज सिंग शुक्ला या दोघांना अटक. विजय सकट या नावाच्या व्यक्तीचे जाळण्यात आले होते घर. सुदैवाने वेळीच माहिती पडल्याने सकट कुटुंबीय वाचले.
विजय सुरेश संकेत जसलोक स्कूलजवळ त्याच्या राहत्या घरी राहत असताना रात्री झोपले असताना जुन्या भांडणाच्या कारणावरून काली सरदार आणि त्याचे रेडेकर आणि इतर तीन साथीदारांनी त्याच्या घरावरती पेट्रोल टाकलं आणि घर जाळण्याचा प्रयत्न केला. तसं त्याच्या ते गवत टाकून पेटवून दिलं. या कारणावरून त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये काली सरदार आणि त्याचे इतर दोन साथीदार यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
सरदारवर काही गुन्हे दाखल आहेत का?
तो काली सरदार जो आहे त्याच्यावरती या अगोदर Hill Line police station, Vithalwadi police station, मध्यवर्ती पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावरती माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलेले यापूर्वीच आणि त्याचा ट्रायल सुरू आहे.